नमस्कार. काल एक अत्यंत दुर्दैवी घटना घडली, ती म्हणजे आमची भगिनी मोनाली सुशांत भिसे, तिचे पती माझे स्वीय सहाय्यक म्हणून काम करतात. ती प्रेग्नंट असल्यामुळे दीनानाथ हॉस्पिटलला डिलेव्हरीसाठी ॲडमिशनला गेलेली असताना आणि पोटामध्ये तहानी दोन मुलं होती, जी जुळी होती, आणि तिथं तिला 10 लाख रुपये अर्जंट भरा, नाहीतर आम्ही ॲडमिशन देणार नाही असं सांगितलं गेलं. 3 लाख रुपये भरण्याची तयारी असतानाही त्या ठिकाणी आम्ही ॲडमिशनच देऊ शकत नाही, क्रिटिकल शस्त्रक्रिया आहे असं सांगितलं गेलं आणि ॲडमिशन नाकारलं गेलं.
पुण्यातील दीनानाथ मंगेशकरचा मस्तवालपणा बाहेर आलाय अशी चर्चा सुरू झाली आणि ही चर्चा प्रचंड गंभीर आहे, वेदनादायी आहे. भाजपचे आमदार अमित गोरखे म्हणजे कोणी साधे सुधे नाहीत, हे सत्ताधारी पक्षाचे आमदार आहेत आणि फक्त सत्ताधारी पक्षाचे नाहीत तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी यांच्या फारच जवळचे आहेत. यांचे स्वीय सहाय्यक म्हणजे त्यांचे पीए, त्यांचे पीए सुशांत भिसे आणि त्या भिसेंची जी पत्नी आहे त्यांना 10 लाख रुपये भरून घेतल्याशिवाय त्यांच्यावरील जे तातडीचं ऑपरेशन होतं ते दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलने अजिबात केलेलं नाही, करणार नाही म्हणून सांगितलं. गोरखे आमदार आहेत, त्यांनी सगळीकडे त्यांची सूत्र फिरवली, मंत्रालयामधून फोनाफोनी केली, मुख्यमंत्री कार्यालयातून देखील फोन गेले, मात्र दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटल यांनी सत्ताधाऱ्यांना अजिबात जुमानलं नाही. सत्ताधाऱ्यांचा प्रचंड प्रमाणामध्ये त्यांनी अपमानच केला आणि या सगळ्यामध्ये त्या भिसेताईंचा जीव गेला. दोन जुळ्या मुलींना जन्म दिल्यानंतर, मुलांना जन्म दिल्यानंतर त्यांना जीव गमवावा लागला. 10 लाख रुपये जोपर्यंत भरत नाही तोपर्यंत पेशंटला हात लावणार नाही अशीच भूमिका दीनानाथ मंगेशकरने घेतली आणि त्याच्यामुळे दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलच्या या गैरवर्तणुकीमुळे, पैशांच्या हव्यासामुळे एका महिलेचा दुर्दैवी अंत झाला. बरं, हे काही नवीन नाही. ही घटना भाजप आमदाराच्या पीएच्या पत्नीबद्दल घडली, तिचा दुर्दैवी अंत झाला म्हणून ही गोष्ट बाहेर आली. परंतु अशा घटना दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलमध्ये दररोज राजरोस कायम घडतायत. गरिबांच्या बाबतीत तर दररोज घडतायत. लता मंगेशकरांनी प्रचंड प्रमाणामध्ये कॉन्सर्ट घेऊन सगळीकडे गाणी म्हणून आमच्या वडिलांच्या नावाने आम्हाला हॉस्पिटल काढायचे अशी भावनिक साथ घालून देशातून परदेशातून प्रचंड प्रमाणात पैसा जमा केला, लोकांकडून देणग्या गोळा केल्या, सरकारकडून फुकट जागा मिळवली आणि मोफत ऑपरेशन करणार, मोफत उपचार करणार अशा पद्धतीचं एक आवई उठवली, लबाडी केली आणि एक भलं मोठं हॉस्पिटल बांधलं, ज्या हॉस्पिटलमध्ये वर्षाला हजारो करोड रुपयांची उलाढाल होते, प्रचंड प्रमाणात पैसा येतो, तरी देखील गरीबाला एक रुपया देखील द्यायची यांची दानत होत नाही. आज हे भाजपच्या आमदारांच्या बाबतीत, सत्ताधारा आमदारांच्या बाबतीत घडलंय. लोकांनी वेळी शहाणं झालं पाहिजे. आपले महत्वाचे प्रश्न आहेत हॉस्पिटलचे. लोकांची चूक आहे की लोक जोपर्यंत आपल्या घरातला माणूस मरत नाही, आपल्या घरापर्यंत या गोष्टी येत नाही, तोपर्यंत लोक शहाणी व्हायला तयारच नाही. लोकांनी सुधारलं पाहिजे. कुठे हिंदू मुस्लिम करता, कुठे औरंगजेबाच्या कबरी उपसत बसता, कुठे यांची नाटकं सहन करता. रोजच्या जगण्यामध्ये जे प्रश्न आहेत त्याच्यामध्येच लोकांनी आता भूमिका घेऊन शहाणं झालं पाहिजे. आणि भाजपच्या आमदारांनी आणि भाजपच्या सत्ताधाऱ्यांनी ही कवडी मोल, कोरटकरला जसे चिल्लर म्हणतात तशी चिल्लर लोकांची हॉस्पिटल आहेत ही. आणि चिल्लर लोकांच्या हॉस्पिटलवर जर अंकुश ठेवता येत नसेल तर आत्मपरीक्षण केलं पाहिजे. स्वतःच्या गालातच सत्ताधाऱ्यांनी आता मारून घेतलं पाहिजे. जर आपलं कोणी ऐकतच नसेल तर ही सत्ता तरी काय कामाची, असं तरी एकदा स्वतःच्या मनाला विचारा. आणि सत्ताधाऱ्यांनो, कृपया लवकरात लवकर शहाणे व्हा. जनता मरतीये, जनतेचा जीव वाचवा.